या व्यवसायात सगळं चांगलं चांगलं बघितलं आणि सगळे लोक चांगलं चांगलंच सांगतात, पण आपण दुसरीही गोष्ट सांगतो. कुक्कुटपालनातील अडचणी किंवा कुक कुक्कुट प्रॉब्लेम पालनामध्ये येणारे प्रॉब्लेम्स. बघा, तुम्हाला कितीतरी लोकांनी कुक्कुटपालन केलं आणि त्यानंतर ते बंद करायला लागलं, असे सुद्धा दिसतील. व्यवसाय तर चांगला आहे, तीनशे रुपये गुंतवणूक करून पाच हजार रुपये मिळू शकतात, ॲटलिस्ट चार तर मिळूच शकतात, बरोबर आहे. पण मग तरीही एखादा माणूस हा व्यवसाय का बंद करतो? त्या आहेत या अडचणी. तर ह्या अडचणीत पहिला जो पार्ट आहे, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला लहानपणी जेव्हा आपण शाळेत जायला लागतो तेव्हा आपले आई वडील किंवा आता बऱ्याच जणांची मुलं आहेतच, तुमची मुलं शाळेत जातात, तुम्ही त्यांना काय सांगता? काय सांगता? नाही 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 शाळेत जातोय ना तो, ठीक आहे, अभ्यास व्यवस्थित कर, भरपूर शिक आणि काय कर,
चांगल्या मार्काने पास.
चांगल्या मार्काने पास होऊन काय कर, नोकरी, चांगली नोकरी मिळेल तुला. म्हणजे आपण काय करतो, लहानपणापासून सेम आपल्यावर तो पगडा आहे, आपण आपल्या मुलांवर पण तोच टाकतो. लक्षात घ्या, इथून मुलांना शाळेत जा, चांगला अभ्यास कर, चांगले मार्क मिळव, पण पुढचं जे वाक्य आहे चांगली नोकरी मिळव, हे वाक्य अजिबात बोलायचं नाही. तो मोठा झाल्यानंतर त्याचं तो ठरवील ना त्याला काय करायचंय. ज्ञानाचा आपल्याला उपयोग नोकरी मिळवण्यासाठी व्हावा ही एकमेव अपेक्षा असते. त्यामुळे आपल्या मुलांचा जो कॉन्फिडन्स आहे व्यवसायाच्या बाबतीत तो कमी होतो, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण व्यवसाय करताना कुठल्याही प्रकारचं ज्ञान घेत नाहीत. बघा, आपल्या नाक्यावर, गावच्या नाक्यावर आपण दुकान टाकतो, किराणा मालाचं दुकान टाकतो किंवा इतर कुठलंही दुकान टाकतो, ते दुकान जास्त दिवस चालत नाही किंवा व्यवस्थित चालत नाही. तिथेच एक मारवाडी येतो, दुकान टाकतो आणि तो आयुष्य वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या ते दुकान चालवतो. फरक काय?
तो जो मारवाडी आहे, ज्याने तिथे दुकान टाकलंय, तो आधी त्याच्या नातेवाईकाच्या किंवा गाववाल्याच्या किंवा कोणाच्या तरी ओळखीच्या दुकानावर कमीत कमी पाच वर्ष स्वतः काम करतो आधी. म्हणजे काय करतो तो, त्या व्यवसायाचं ज्ञान घेतो, इत्थंभूत ज्ञान घेतो. आणि त्यात दुसरी गोष्ट काय झालेली असते, तिथे जो सप्लायर येतो, जो त्यांना माल टाकतो, त्या सप्लायर बरोबर त्याची नजर ओळख, तोंड ओळख झालेली असते. तुम्ही कधी बघा, म्हणजे व्यवस्थित ऑब्झर्वेशन करा. आपला मराठी माणूस जेव्हा किराणा मालाचं दुकान टाकतो ना, तो मार्केटमध्ये माल खरेदी करायला जातो स्वतः आणि ते माल आणून दुकानात ठेवून मग विकतो. कुठला मारवाडी दु मार्केटमध्ये गेलेला बघितलाय का तुम्ही? त्याच्या घरी गाडीच येते, त्याला डिलिव्हरी येते. त्याला कारण काय, त्याचे रिलेशन तयार झालेले असतात. तसं आपलं आहे. पण आज तुम्ही या व्यवसायात येताय तर ॲटलिस्ट कितीतरी लोक असे आहेत फक्त देखादेखी करतात. नॉर्मली आपल्याला किडा काय, आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल ना, तर आपण अशा प्रकारचं ट्रेनिंग न घेता, म्हणजे आत्ता आत्ता लोकांना समजायला लागलंय की ट्रेनिंग घेतलं पाहिजे किंवा कुठून तरी ज्ञान घेतलं पाहिजे, न करता आपण काय करतो, कोंबड्या पाळायच्यात ना, पहिल्यांदा प्रत्येक ट्रेनिंगला प्रश्न असतो मला, सर मग इथे आम्हाला आसपास कुठे कुक्कुटपालन बघायला भेटेल का? किंवा आपण उंगली काय असते, आपल्याला जातो पाच ठिकाणी बघायला, कमीत कमी पाच फार्मवर बघायला जातो. कोंबडी आहे, पिढ्यानपिढ्या आपण वाढवतोय, ती कशी वाढवतात हे लोकांचं कशाला बघता तुम्ही, तुमचं करा ना. किंवा कुठेतरी ज्ञान घ्या, याला तुम्हाला व्यावसायिक रूपांतर द्यायचं तर व्यावसायिक प्रशिक्षण घ्या. समजलं? आणि एक चाललाय म्हणून त्याच्या मागे जाऊ नका, तुम्हाला जमतंय की नाही. या प्रशिक्षणामध्ये लक्षात घ्या, आजच्या प्रशिक्षणामध्ये पाच वाजता तुम्हाला समजणार आहे हे मी करायचंय की नाही करायचंय. म्हणजे काय होणार आहे, पंधराशे रुपयात तुमचा पुढचा लाखो रुपयाचा लॉस तरी वाचणार आहे किंवा लाखो रुपयाला प्रॉफिट तरी येणार आहे. इथे.